राज्यामध्ये हवेचा दाब वाढल्यामुळे मागील चार दिवसांपासून मान्सून Pune, मुंबई, सोलापूर आणि अहिल्यानगर भागातच अडखळलाय. त्यामुळे तापमानामध्ये पुन्हा चार ते सहा अंशांनी वाढ होताना दिसते. कोकणात हलका पाऊस अधूनमधून सुरूच असून उर्वरित सर्वच भागात तो थांबलाय. वातावरण सहा जूनपर्यंत असंच राहणार अशी माहिती मिळते. गेल्या काही दिवसांपासून दडी मारलेल्या पावसानं रत्नागिरीमध्ये दमदार एंट्री मारली. कोकणात सध्या पेरणीच्या कामाला सुरुवात झाली आहे. मात्र पावसानं दडी मारल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झाला होता. पेरणी केल्यानंतर कोवळ्या भात रोपांना पाण्याची आवश्यकता असते. ऊसाची तोडणी केल्यानंतर Parbhani तील काही शेतकऱ्यांनी ऊसाच्या शेतामध्ये ज्वारीची लागवड केली होती. आता या पिकाची काढणी शेतकरी करतायत. मात्र मागील काही दिवस अवकाळी पावसानं हजेरी लावल्यानं ज्वारी पिकाला सुद्धा फटका बसलाय आणि त्यामुळे बाजारात भाव कमी मिळण्याची भीती आता व्यक्त केली जाते. Hingoli जिल्ह्यामध्ये सलग अकरा दिवस वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसानं बऱ्याच भागातील केळीच्या बागा आडव्या झाल्यात. सुकळी खुर्द परिसरात चार एकरमधील केळीच्या झाडांचं मोठं नुकसानही झालं. त्यामुळे लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत. नवी मुंबईकरांना पावसाच्या पाण्यात एक विषारी अजगर फिरताना दिसलाय. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. व्हिडिओ पाहणाऱ्यांच्या काळजाचा ठोकाच चुकतोय. हिरव्या रंगाचा विषारी अजगर पाण्यातून तोंड वर काढताना दिसतोय. नुकत्याच पडलेल्या पावसामुळे मुंबई आणि Pune या शहरांपासून जवळ असलेल्या लोणावळ्यामध्ये पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. विकेंडचा आनंद घेण्यासाठी अनेक Pune मुंबईकरांची पावलं लोणावळ्याकडे वळतायत. थंड वातावरणामध्ये गरम कणीस तसंच गुलाबी कलमी पेरूंवर आता पर्यटक ताव मारताना दिसतायत. व्यावसायिक एलपीजी गॅस सिलेंडर चोवीस रुपयांनी स्वस्त होणार आहे. आजपासून नवीन दर लागू होणार असून एकोणीस किलोच्या एलपीजीची किंमत एक हजार सातशे तेवीस रुपये असेल. घरगुती सिलेंडरच्या किमतीमध्ये मात्र कोणताही बदल नाही. पुण्याच्या सदाशिव पेठ येथील अपघातात जखमी विद्यार्थ्याच्या उपचाराचा खर्च राज्य सरकार करणार अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. जखमी विद्यार्थ्याच्या आजच्या परीक्षेबाबतही योग्य निर्णय घेण्याचं फडणवीस यांनी आश्वासन दिलंय. नाशिकमध्ये दोन हजार चोवीस मध्ये होणारा कुंभमेळा बारा ऐवजी आता बावीस महिने चालणार आहे. मुख्य अमृत स्नान तीनच राहतील, मात्र पर्व स्नानांची संख्या सतरा न वाढून बेचाळीस होणार असल्यानं भाविकांना आता याचा लाभ घेता येईल. तब्बल पंच्याहत्तर वर्षांनी येणाऱ्या त्रिखंड योगामुळे हा कुंभमेळा बावीस महिने चालेल. Latur महानगरपालिकेच्या वतीनं मान्सूनपूर्व नालेसफाईची मोहीम हाती घेण्यात आली आहे. या मोहिमेअंतर्गत आतापर्यंत शहरातील एकशे बावन्न नाल्यांपैकी एकशे दहा नाल्यांची सफाई केली जाणार आहे. तर शहरातून दोन हजार दोनशे एकोणसत्तर मेट्रिक टन गाळ काढण्यात आला. तसंच उर्वरित बेचाळीस नाल्यांची सफाई येत्या आठवड्याभरात पूर्ण होईल.
Beed जिल्ह्यातील पोलीस दलात बदलीचं सत्र सुरूच दिसतंय. Beed पोलीस दलातील तब्बल एकोणीस पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्यात. यामध्ये ठाणेदार आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या प्रमुखांचा देखील समावेश आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर पोलीस दलामध्ये मोठे फेरबदल करण्यात आले. वसई विरार महापालिकेनं महिलांना बस प्रवासामध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. महिलांच्या सुरक्षित आणि परवडणाऱ्या प्रवासासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. लवकरच सर्व बस स्थानकांवर यासंदर्भातली मार्गदर्शक सूचना लावण्यात येईल. बुलढाण्याच्या खामगावमध्ये नटराज गार्डनमध्ये असलेल्या मोठमोठ्या झाडांची कत्तल केली गेली आहे. त्यामुळे शहरातील पर्यावरण प्रेमींनी झाडांना सामूहिक श्रद्धांजली दिली. दरम्यान अवैधरित्या झाडांची कत्तल जे करतात त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन करू असा इशारा सुद्धा देण्यात आला आहे. राज्यातील अंगणवाडी सेविकांच्या पदोन्नतीचा मार्ग आता मोकळा झालाय. दहा वर्षांचा अनुभव, बारावी पास, पन्नास वय असलेल्या सेविकांना मुख्य सेविका पदावरील भरती प्रक्रियेमध्ये बढतीवर संधी मिळणार आहे. प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ इच्छिणाऱ्या सेविकांना मुंबई उच्च न्यायालयाचा हा दिलासा म्हणावा लागेल. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये प्रवेश घेणाऱ्या मुलांच्या पालकांना घरपट्टी माफ करण्याचा महत्त्वाचा निर्णय सांगोल्याच्या जवळा ग्रामपंचायतीनं घेतला. या निर्णयाचं जिल्ह्यासह सांगोल्यातील सर्व ग्रामपंचायतींनी अनुकरण करावं असं आवाहन माजी आमदार दीपक साळुंखे यांनी केलंय. राज्यातील लाखो विद्यार्थ्यांच्या अकरावीच्या प्रवेशाची नोंदणी झालेली नाही. प्रवेश प्रक्रियेसाठी ऑनलाईन नोंदणीची मुदत तीन जूनला संपणार आहे. अजूनही तीन ते चार लाख विद्यार्थी नोंदणीपासून दूर आहेत. काल संध्याकाळपर्यंत दहा लाखांपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. जालन्यामध्ये नवीन शैक्षणिक वर्षात दोन लाख अठरा हजार एकशे सत्तेचाळीस विद्यार्थ्यांना नवीन पुस्तकं वितरित केली जाणार आहेत. यासाठी जालन्याच्या शिक्षण विभागाला आतापर्यंत सत्तर टक्के पुस्तकं प्राप्त झाली असून उर्वरित तीस टक्के पुस्तकांची जालन्याच्या शिक्षण विभागाला अद्यापही प्रतीक्षा आहे. निवडणुकीपूर्वी ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा रंगू लागल्या. त्यातच मनसे आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना शनिवारी एकत्र दिसली आणि यानंतर आता दिवा शहरामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून बॅनरबाजी सुद्धा करण्यात आली आहे. या बॅनरवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे फोटोही लावण्यात आले आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेकडून हे पोस्टर दिवा येथे लावण्यात आले आहेत. मंत्री गुलाबराव पाटील यांनी खासदार संजय राऊत यांच्यावर जोरदार टीका केली आहे. संजय राऊत हे पांढऱ्या पायाचे आहेत, जिथे जातात तिथे शिवसेना संपते अशी टीका गुलाबराव पाटील यांनी केली होती आणि याचेच राजकीय पडसाद उमटत आहेत.
गुलाबराव पाटील यांच्या केलेल्या टीकेला संजय राऊत यांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलंय. कोण पांढऱ्या पायाचं, आम्ही अंधश्रद्धा मानत नाही. रेडे आणि बदक कापून ज्यांना वाटतं आम्ही सत्तेवर आलोय तेच काळ्या पांढऱ्या पायाचे, जिभेवर डाग असलेली अशी भाषा करतात, असं संजय राऊत यांनी म्हटलंय. तर मी पुन्हा येईन म्हटलं की येतोच अशी फटकेबाजी फडणवीस यांनी नाशिकमध्ये केली आहे. अधिकाऱ्यांना उद्देशून कामाची तपासणी करायला मी पुन्हा येईन असं म्हणत फडणवीस यांनी पुन्हा जुन्या गाजलेल्या डायलॉगची आठवण करून दिली आहे. पुण्यामध्ये अजित पवार आणि शरद पवार यांची एकत्रित बैठक पार पडली. या एआय संदर्भात दोघांच्या उपस्थितीमध्ये महत्त्वाची बैठक होती. बैठकीला पवार यांच्यासह वळसे पाटील, हर्षवर्धन पाटील आणि थोरात यांची उपस्थिती होती. पुण्यातील साखर संकुलात बैठक या संदर्भातली पार पडली आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतील जिल्हाध्यक्षांच्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. सुनील टिंगरे यांची पुणे शहरातील पूर्व पुण्याचे जिल्हाध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली, तर सुभाष जगताप यांची पुणे शहरातील पश्चिम पुण्याचे जिल्हाध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली आहे. लक्ष्मण हाकेंचा बारमधील फोटो पोस्ट करत सुरेश चव्हाण यांनी हाके यांच्यावर टीका केली आहे. लक्ष्मण हाके हा आपला दर्जा असं म्हणत सुरेश चव्हाण यांनी हाके यांच्यावर टीकास्त्र डागलं. तर तुझी गाठ आमच्याशी आहे, ही नवी राष्ट्रवादी आहे असंही चव्हाण यांनी म्हटलं. ही नवी राष्ट्रवादी आहे, घड्याळ तेच पण वेळ नवी, त्यामुळे तुझा बंदोबस्त सांगून करू असा इशारा हाकेंना त्यांनी दिला. Beed च्या गेवराईतील तांदळे येथे जायकवाडीतील पाण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्याचं उपोषण सुरू आहे. सरपंच उपसरपंच सरपंच संघटनेनं त्यांना पाठिंबा दिलाय आणि याची दखल घेऊन प्रश्न मार्गी लावण्याची मागणी सुद्धा या दरम्यान करण्यात आली आहे. मागणी मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करू असा इशाराही देण्यात आला आहे. काँग्रेसकडून तीन जून रोजी शेतकरी आत्मसन्मान पदयात्रा काढण्यात येईल. शेतकऱ्यांवर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात आवाज उचलण्यासाठी आणि शेतकऱ्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी ही पदयात्रा निघेल. Yavatmal जिल्ह्यातील दाभाडी गावातून पदयात्रेची सुरुवात होईल. Dharashiv च्या उमरग्यातील दाबका येथे हैदराबाद मुंबई हायवेवर कारला आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीमध्ये एकाचा मृत्यू झालाय. सुदैवानं दोघे बचावलेत. शिर्डीहून दर्शन घेऊन परतताना हा अपघात घडला. वाचलेल्या दोघांच्या जबाबात विसंगती आढळल्यामुळे संशय व्यक्त होतोय. मुंब्र्यामध्ये दुचाकीच्या इलेक्ट्रिक बॅटरीचा स्फोट घडला. या स्फोटात घरातील तीन महिला जखमी झाल्याची माहिती आहे. ब्लास्ट झाल्यानं घरात आग, वॉशिंग मशीन, कपडे, वायरिंग जळून खाक झाल्यात. महिलांच्या हाताला आणि चेहऱ्याला दुखापत देखील झाली आहे. राज्यामध्ये शनिवारी कोरोनाचे अडुसष्ट नवीन रुग्ण आढळले आहेत. मुंबईमध्ये तीस रुग्ण आढळले आहेत. त्या खालोखाल पुणे महापालिका परिसरात पंधरा रुग्णांची नोंद झाली आहे. वसईच्या नायगावमधील एका रुग्णाचा कोरोनामुळे मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. त्याच्यावर मुंबईतच अंत्यसंस्कार केले गेलेत.
मावळच्या मुळशी तालुक्यातील पौंडच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टरांचा हलगर्जीपणा समोर आलाय. सर्पदंश झालेल्या रुग्णावर चुकीचा औषधोपचार केल्यानं त्याचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. या दरम्यान ठाकरेंच्या शिवसेनेनं वैद्यकीय अधिकाऱ्यांना धारेवर धरून त्यांना चांगलाच जाब विचारलाय. संभाजीनगरमधील खासगी रुग्णालयामध्ये एका महिलेच्या पोटातून शस्त्रक्रिया करून कापडाचा तुकडा काढण्यात आलाय. वाशिमच्या रिसोडमधील खासगी रुग्णालयामध्ये तिची प्रसूती झाली होती. दरम्यान हा कपडा पोटात राहिल्याची तक्रार नातेवाईकांनी केली आहे. राज्यामध्ये काल पासष्ट नव्या कोरोनाबाधितांची नोंद झाली असून संख्या पाचशे सहा वर येऊन पोहोचली आहे. सर्वाधिक रुग्ण पुण्यामध्ये आढळल्यात. यावर्षी जानेवारी महिन्यापासून आतापर्यंत कोविडमुळे एकूण आठ जणांचा मृत्यू झाला. जानेवारीपासून आतापर्यंत आठशे चौदा जणांचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले. त्यातील तीनशेहून अधिक रुग्ण बरे झालेत. राहाता तालुक्यातील अस्तगाव येथे शेततळ्यात पडून दोघांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सुमन रामदास चोळके असं या महिलेचं नाव. त्या शेततळ्यात पडल्या असता त्यांना वाचवण्यासाठी पतीनं त्यांच्या शेजारी राहणारा आणि युवकानं तळ्यामध्ये उडी घेतली आणि महिलेला बाहेर काढलं. मात्र ज्यांनी वाचवलं त्या दोघांचा बुडून मृत्यू झालाय. विरार पश्चिममध्ये एका इमारतीचा स्लॅब कोसळलाय आणि यामध्ये एका महिलेचा मृत्यू झालाय. स्लॅब कोसळण्याची ही वसई विरारमधली मागील अकरा दिवसातली तिसरी घटना. या दुर्घटनेमध्ये आतापर्यंत तीन महिलांचा मृत्यू झालाय. Beed मध्ये सेवानिवृत्त शिक्षिकेला त्र्याऐंशी लाखांचा ऑनलाईन गंडा घालण्यात आलाय. मनी लॉन्ड्रिंग आणि अतिरेक्यांना फंडिंग केल्याचं सांगत चौकशीसाठी सहकार्य करण्याची विनंती भामट्यांनी केली. तसंच आम्ही तुम्हाला या प्रकरणातून सोडवू, विश्वास नांगरे पाटील यांनी आम्हाला यासाठी स्पेशल विनंती केल्याचं फोनवर सांगत भामट्यांनी पैसे लुबाडलेत. अमरावती जिल्ह्यात विविध ठिकाणी चोवीस तासात सहा जणांनी आत्महत्या केल्याचं समजतंय. त्यापैकी पाच घटना ग्रामीण भागात घडल्यात. या सहाही जणांनी गळफास घेतला आणि आपलं आयुष्य संपवलं. सर्व घटनांची पोलीस ठाण्यात नोंद झालेली आहे. या आत्महत्यांमुळे अमरावतीमध्ये खळबळ माजली आहे. गोवंशाची तस्करी करणाऱ्या वाहनाला थांबवण्याचा इशारा केला, मात्र त्या वाहन चालकानं थेट पोलिसांच्या वाहनालाच धडक दिल्याचा प्रकार Beed शहरामध्ये घडलाय. यामध्ये डीवायएसपी सह कर्मचारी थोडक्यात बचावल्यात. दरम्यान यानंतर पोलिसांनी कारवाई केली आणि या वाहनातून नेल्या जात असलेल्या गायींची सुटका केली असून दोघा जणांना अटक झाली आहे. पुण्यामध्ये कायद्याचं शिक्षण घेणाऱ्या तरुणीला कोलकाता पोलिसांनी अटक केली. ऑपरेशन सिंदूर नंतर आक्षेपार्ह व्हिडिओ पोस्ट केल्याचा आरोप तिच्यावर करण्यात आला. शुक्रवारी रात्री कोलकाता पोलिसांनी गुरुग्राम येथून तिला अटक केली आहे. Hingoli मध्ये लग्नाचा आमिष दाखवून युवतीवर अत्याचार करण्यात आले. पीडित युवतीनं एका मुलीला जन्म देखील दिला. दरम्यान पीडितेनं लग्नाची मागणी केल्यावर आरोपींना पीडिता आणि मुलीला सांभाळण्याला नकार दिलाय. या आरोपीविरोधात Hingoli ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय.
पिंपरी चिंचवडमध्ये प्रशांत येळवंडे यांची शशांक आणि आई लता हगवणेनं जेसीबी विक्रीच्या नावाखाली फसवणूक केली होती. ॲडव्हान्स आणि कर्ज फेडण्यासाठी दिलेलं अकरा लाख सत्तर हजार रुपये हगवणे यांनी काही परत केले नाहीत. त्यामुळे पोलिसांनी हगवणेंच्या घरातून जेसीबी जप्त केलाय. छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबादेत छापा टाकत पोलिसांनी एमडी ड्रग्सच्या साठ्यासह साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपी राहत्या घरातूनच एमडी ड्रग्सची विक्री करत होता. तो मुंबईतून ड्रग्स आणून दुप्पट किमतीनं विक्री करत असल्याचं तपासातून उघडकीस आलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये स्किल गेमच्या नावाखाली सुरू असलेल्या बेकायदा ऑनलाईन लॉटरी सेंटरवर पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. या दरम्यान लॉटरी सेंटरवर पोलिसांनी छापे टाकले. दरम्यान लाखोंचं साहित्य जप्त केलं, अनेक आरोपींना अटक केली. Wardha च्या सेलू पोलिसांनी म्हशी चोरी प्रकरणी एकाला ताब्यात घेतलंय. सेलू तालुक्यातील वडगाव शिवारातील शेतातून दोन म्हशींची चोरी झालेली होती. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेत हा गुन्हा उघडकीस आणत तीस हजार रुपये जप्त केले आहेत. Jalna च्या अंबडमधील कुकुडगाव ग्रामपंचायतीमध्ये ग्रामविकास अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकलाय. त्यानं नमुना आठ अ चं प्रमाणपत्र देण्याकरता पंधरा हजार रुपयांची लाच मागितलेली होती. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. Bhandara मध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. अल्पवयीन मुलीला लग्नाचा आमिष दाखवत तरुणानं अत्याचार केला. त्यानंतर बदनामीची धमकी सुद्धा दिली होती. या प्रकरणी सिहोरा पोलिसांनी गुन्हा नोंदवला आणि नराधमाला बेड्या ठोकल्या. Latur च्या उदगीर शहर पोलिसांनी बाळाला बेकायदा दत्तक केल्याप्रकरणी आठ जणांविरोधात गुन्हा नोंदवलाय. शंभर रुपयांच्या मुद्रकांवर एका अठरा महिन्याच्या बाळाला घेतल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. जिल्हा महिला बालविकास अधिकारी कार्यालयानं यासंदर्भात चौकशी सुद्धा केली होती. Wardha च्या हिंगणघाटमध्ये I P L क्रिकेटवर खेळल्या जाणाऱ्या जुगाराच्या अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकला. दरम्यान पोलिसांनी अडीच लाखांचा मुद्देमाल जप्त केला. एकाला बेड्या ठोकल्यात आणि आरोपीकडून मोबाईल, टीव्ही, रोकड आणि विदेशी दारू जप्त केली. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्रीमध्ये विवाहितेचा छळ करणाऱ्या सासरच्या लोकांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. माहेरून पैसे आणण्याचा तगादा लावत विवाहितेला बेदम मारहाण करत चटके सुद्धा देण्यात आले. सासरच्या लोकांनी केलेल्या मारहाणीमध्ये विवाहिता गंभीर जखमी झाली आहे. अमरावतीच्या दर्यापूर तालुक्यातील पिंपळोदमध्ये कृषी विभागाच्या भरारी पथकानं मोठी कारवाई केली आहे. प्रतिबंधित असलेल्या एच टी बी टी कपाशीची पंधराशे पाकिटं जप्त केली गेली आहेत. पिंपळोद येथील प्रशांत रामदास नवलकार यांच्या घरी आणि गोडाऊनवर छापा टाकला. दरम्यान ही कारवाई करण्यात आली. तेरा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. कृषी विभागाच्या पथकानं ही कारवाई केली आहे. अमरावतीमध्ये ट्रॅव्हल्समधून प्रतिबंधित एच टी बी टी कपाशी बियाण्यांची तस्करी करणाऱ्यांवर कारवाई केली गेली आहे. यामध्ये दोन हजार पाचशे पाकिटं प्रिंट केलेले चार कट्टे असा एकूण पंचवीस लाखांचा मुद्देमाल जप्त झाला. गुजरातच्या अहमदाबादमधून प्रतिबंधित एच टी बी टी बियाणं ही जप्त केली गेली आहेत.